हे मासे आहेत काय? हा काय कसे काय मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज जातो पूर्णगडला, जरा फिशिंगचा प्लॅनिंग आहे, तर बघूया, जाऊया आधी. निघालो. मार्केटला थांबतो जरा संध्याकाळ. अजून तीन द्या.
पडला असता केला असता कामाला.
घे घे, हा घे तीन
ये चार घेतले याला माझे.
घे, सुरू कर, चालू कर. आता बनवतोय, बनवते. सोमवारचं मार्केट होतं इथं सापोय झाल्यावरती. इथं बरं झालं का आपण आलो, मच्छी भेटली, बाकी काय नाही, लांजाळ भेटत नव्हती.
अशी ते बाकी घेतलेले
होय, मोठे वगैरे घेतलेले.
चांगले वाटलं, बरं वाटलं.
माची घ्यायला होता, भाजून खाल्लेलं असतं.
ते घेऊया खाल्ला.
अरे <laughs>
चांगलं बरं वाटलं ते.
हा हा, मग कसं वाटतं तुला ऊस पिऊन?
<laughs> बघतात ना कॅमेऱ्यामध्ये, कॅमेऱ्यामध्ये आपण बघत आहे.
कसं वाटतंय?
इथं आलोय वाडी लिंबूमध्ये आलोय.
वाडी लिंबू नव्हे, हा हापूस झाला, हा सापूस झालं, मागे सापूस लागला, मग हा पण सापूस झाला.
वाडी ए याला सांग काय वाडी लिंबू.
सापूस झालाय, सापूस चाललंय.
अरे ठीक आहे, दाखव रे बोर्ड.
आता पाऊसचा बघतो आपण, एक पाऊस आहे, पाऊस आज मार्केट आहे का नाही बघूया. उतरतो ना आपण पाऊस. महाराष्ट्र पोलीस. हा तर आता पाऊस रत्नागिरी मार्केट खाली. लाल परी आली, लाल परी आली, ट्रॅफिक जाम. दाबेली आज मार्केट नाही, पाऊस मार्केट नाही आज. इथं पोलीस चौकी वाटत. अरे तो वडापाव काय लागतो हा, घेऊया काय? परवा मित्रांनी आलो होतो ना, जबरदस्त. मित्र आलो होतो. आता पाऊसला डायरेक्ट पूर्णगडला जाऊया. इथून वरती गेलात ना की गणेशगड जायला लागतं. दाखवतो मला. इथून अजून आपल्या 7 किलोमीटर आहे, 7 की 5 असेल I think. हा बारका रोड गेला ना, हा इकडला तो जातो वरती गणेश गुले मंदिरला, मंदिरच्या इथून खाली ह्याला जातो आणि हा समोर जातो आपल्याला, समोर जायचं. चला आता मित्रांनो आता आपण पोहोचू इथं कुठे रे आपण? पूर्णगडला. आणि इथून शॉर्टकट आहे आपल्याकडनं यायला, पिसवली पंधरा करून, खानोली बेनी करून, बेनी पुलावर. हे चौकाच्या रे, हा बघा कुठून जातोय बघा. काय गरज होती का याला? ही इथं खाडी आहे. आंबे संपले वाटतं इकडे. पुलावर टाकूया का घरी? या त्याला असतं कालगुंड पूर्णगड आहे का? वरती जाऊया ना, तर वरती गड भेटतो ना, वरती गड भेटतो ना, आणि खाडी नाही भेटत, खालून जायला लागेल. ते माझं चप्पल नवीन आहे माहिती आहे ना तुला. ते आता इथून वाटतं पूर्णगड वरती गाड्या इथं लागली आहेत.
गडावर जायला कुठं ना कडक वाटतं ना, वरतीच गड. हे पण पहिल्यांदा आलो म्हणून आपल्याला मस्त वाटतं. हा तिकडे येतो या साईडला, पण आता विरुद्ध दिशेला आलो. आईला समुद्र साईडला गाड्या चालवायला मजा येते, पण जरा रोड चांगला असतो ना मग मस्त बरंच वाटलं असतं. हे बॅग पडेल वाटतं बघ. ते गुंजी भेटली गुंजी. हा कशा फोन करतोय? म्हणजे पोचलोय खरं समुद्र किनारा. हे ह्या साईडून पहिल्यांदा आलो मी. आम्ही येतो तर त्या साईडला येतो, तिथे झाडं दिसत तिकडे येतो. आता नवीन ठिकाणी आलोय, पण आलोय ते आधी काम झालं पाहिजे. ते काम होण्यासाठी आपल्याला पत्थर लागेल, पत्थर दगडी लागतील खोलवाला. हा हा हाय हाय वाटते याला पाडायला लागेल. गेले समुद्र, खवाळलेला असा समुद्र. समुद्र बघा, समुद्र बघू शकतो, बघून बघून बघा, बघून घ्या. हा आलो, जरा समुद्र दाखवतो. त्याला बांधून घ्यायला सांग. तिकडे वाघ आला वाटतं, पावलं टाकली ते. पाणी बी आला होता की काय? वाघाचीच आहे वाटतं. नाही नाही नाही, कोल्ह्याचे कोल्ह्याचे. व सो गौरव गौरव, ते कालवा आहेत वाटतं, कालवा आहेत कालवा. जास्त आगे नहीं जाने, इधर ही जा, इधर ही बैठेंगे. आ हा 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 हा, जबरदस्त कालवा है. बोरसा नाही होता. यहाँ ऐसा आली है, आली आली है, आली आली. जास्त वरती नको. हा बस बस, हा चल मागं जा आता. हे ना हे मारून मारून ना, पाणी मारून मारून बघा कशी दगडीचा शेप बघा, शेप बघा साईड. फोटोशूट काय होईल इथं जबरदस्त.
बस झालं. तुम्ही एक गरी बांधलेली आहे तंतू, बघा मोठी, किती नंबरची, 7 नंबर जास्तच असेल, जास्तच नंबरची असेल गरी. हे बघ एवढे आहेत. अरे अरे अरे. हो ह्या जरा लूज वाटतंय रे मला. आ हे बघा
भारी बांधलं ना.
चालेल,
मोठी बॉटल घे.
जरा मोठी बॉटल घेतो. आ बाबू वड वड ए थांब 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 थांब, कामा करायला चाललंय. अरे एखादा तरी दिसू दे. किती बाबू अंदाज? हा बाबूवरती टार्गेट आहे. बघ, त्याच्यात लागला की पळशील. आय, लागला, वरता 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 ए, वरता वरता वरता. थांब थांब,
मला अजून आठवते रे खड्ड्यातनं गाडी आपटली.
असं यायला होता काय, आपण लय लांब पडलो ना रे.
अरे दोन खड्ड्यातनं गाडी आपटलेली अजून आठवते.
हा मग असे घेऊन आलोय खरे, कसले आहेत काय माहिती, बांगड्या टाईपच आहेत ही यार, छोटे बांगडे आहेत, करकर आहेत.
छोटे वांगडे आहेत. बल
बल बल. अहो पाणी आहे ना आपल्याकडे. हा आणले मी 2 बाटली. अरे कापायचं कसा,
मधला काप.
असा घेतो, ताट आहेत रे, काम फिट होईल.
हा ए लांब लांब अजून लांब, शेपट्यापर्यंत घे.
अजून लावू एवढा नको. मच्छी कधी कापली नाही घरी मी.
हा बस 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 तिथेच काप, आडवा काप.
आईची घरनी सुरी घेऊन आलोय.
हे शी मिनिट डब्याचा वास येईल.
आता धुवू काय पाणी, समुद्र मारणारा पाणी आहे,
खारा पाणी.
खारा पाण्याने डुबतो, खारा पाण्याने डुबतोय.
ए बस बस,
आणि तुला
हे कमीच झालं, कमीच झालं निशू त्याला.
थांब बरोबर होईल, थांब थांब
आता हात घाल पूर्ण पद्धतशीर.
थांब, टाईट पाहिजे रे तुझे, असं वाटत नाही आपण कालवतो ते. जरा टाईट झालं वाटते.
चालेल चालेल चल चल घरी टोकीला ठेव रे जरा.
तर नदीतलं
अजून पाठी घे, पाठी घे. हा
बरं झालंय, मोठं वाला लब आहेत लब.
आवाज बघ.
पाऊस नव्हती म्हणजे बस सर्व प्लॅन
इकडे येत नाही रे पाऊस, वाऱ्यावर जातो पाऊस, वाऱ्यावर.
चढावर काय पडतो.
ये इकडे, इकडे चालला तो, तिकडे चाल तो.
तो निघाला, घरी निघाला. तर मी लावलंय खरं, जरा मजा घेऊया. सोम इकडे सोम.
हे लय लांब झालं असं वाटतंय.
काय चालेल, एवढं लांब बरोबर आहे. इथे टाकूया ना.
चालू केलास? इथं हात धुवून घ्या आधी.
हो हातून घेतो आहे, वास यायला आता. पाणी येत नाही ना आधी बघ, लाट बघ कुठपर्यंत येते ती. बॉटल सानकन गेली नाही बस. नाही इथपर्यंत नाही रे, इथं सुका आहे. अरे एवढंच सुका आहे. ये नवरी निमसल. फर्स्ट टाइम टाकून बघ.
इथे मी टाकतोय.
बॉटल पकड नीट, बाकी आहे ना. राय मासा पण गेला वाटत सोबत ना. हाय हाय मासा आहे,
चालू केलाय?
चालू आहे. टाक इथं ते टाक, जास्त नको पुढे जाव ना, टाक. अरे घरीला मासाच नाही राहिला, मेला मासा एका साईडला गेलाय. वड वड वड, अरे वड, खरं सांगतो वड. येते गुंडलत घे.
जाऊ दे.
अरे घरीला मासाच नाही गांड्या.
चल,
अरे ती अशीच गेली. माझा ऐकतोय
तू इथे कुठं असतो?
ती राहून दे इथं बरोबर. अरे त्या घरीला, अरे घरीच्या घरीला आहे शब्द, घरीला मासाच नाही द्या.
गणपती कुठे आलास मेल्या?
माझा ऐक. फर्स्ट टाइम आलो ना समुद्रावर गरवायला.
हाय रे, हाय रे.
अरे नाही आहे रे बाबा, घे वडून बघ.
अरे असला ना वेंचर
हा मग मला मार.
अडकली वाटतं.
अरे अटकली, इथंच अटकली आहे.
अरे लागला ना काय तुला?
काय नसेल तिला.
तुझ्या आण इकडे मेले, यांना छापता येत नाही. अबो अबो, घेऊन ये सर्व डबा घेऊन ये.
मित्रांनो, समुद्रावरून तर आलो, तिकडे काय लाटा भरपूर आहेत, ते काय तिकडे फायदाच नाही. बोला आता इथं ही काय जेटीवर ना, जेटीवर आलोय, पहिल्यांदाच आलोय. बघूया आधी ह्यांना विचारूया आहेत काय, नंतर मग पकडूया. ए मासे आहेत काय? हा काय लावलाय तुम्ही? हा काय शिंगटी पण नाही, तोडे लावलाय. काय लागतंय काय, भेटतंय काय? ही बाबा अशी आपल्या फिशिंग रॉड घ्यायची. हा
ओढते पण गावत नाही.
मग बारीक लाव ना हो घरी. शिंगटी आहे काय पण?
शिंगटे गावले ते तिकडे गावेल.
तिकडे कुठे?
या साईडला.
त्या बाजून
तिकडे नाही गावले.
घरी आपल्या मोठ्यात काय रे? चल बघूया, ट्राय करून बघूया. चला बघूया. टाकतो मित्रांनो, लावलंय. फक्त खाली बसली पाहिजे, खाली जाऊन खाली जेवढं जातं तेवढं जाऊन दे.
टाकला.
ते टाकलंय जवळपास असेल रे शिंगटी. हे बघ, आहेत रे, आहेत. हे बघ इथं आहेत. तू इथं फिरव ना, बारकी आहे ना घरी. मित्रांनो भेटेल ना तेव्हाच बघूया, कारण आता.